नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक वैष्णव, Vaishnav krushi tech चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण युनिक आणि नवीन असाच कॉम्बिनेशनवाला परत एक प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे अखंड. बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल किंवा नसेल आणि लोक याचं कॉम्बिनेशन पाहून सुद्धा चक्क होऊन जातील की एवढ्या हार्ड लेवलचं अळीनाशक किंवा एवढ्या हार्ड लेवलचं जे कॉम्बिनेशन आहे हे कसं काय येऊ शकतं मार्केटमध्ये. की आजपर्यंत लोक अळीला भरपूर परेशान असतात आणि ती मेजर अळी कुठली असती तर ती वांग्यातली अळी असते की त्याला भरपूर लोक परेशान असतात की वांग्याच्या आतमधली अळी व शेंडाळी ही कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक वापरा, ही थोड्याफार प्रमाणात का होईना वांग्यामध्ये किंवा शेंड्यामध्ये असणारच, बऱ्यापैकी कवर होतच नाही, झाली तो क्वचित कवर होते. तर अशा प्रकारचं जे हार्ड आळी असते वांग्यामध्ये ती सुद्धा आळी बऱ्यापैकी 100%मध्ये या अखंड नावाच्या प्रोडक्टनं कवर केलेली आहे. शेतकऱ्याचे भरपूर अनुभव आपण घेऊन यूट्यूबला टाकलेलेच आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण शेतकऱ्यांचे अनुभवसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की ज्या ठिकाणी आपण वांग्यावरती शेतकऱ्यांना दिलं होतं व शेतकऱ्यांचे फीडबॅक कसे आले व ते किती समाधानकारक आहे की एका टायमाला त्यांचे वांगेसुद्धा एक कॅरेटसुद्धा नव्हतं निघत व आज किती सेटिंग व किती चांगल्या प्रकारचे वांगे निघतात ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला मी स्वतः शेतकऱ्याचा फीडबॅक दाखवणार आहे आणि प्लॉटसुद्धा दाखवणार आहे. तर त्या अगोदर आपण हा प्रोडक्ट जाणून घेऊ, याचा डोस कसा आहे, याच्यामध्ये आहे काय काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी जे म्हटलं तुम्हाला की आता हे भयानक कॉम्बिनेशन कसं आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये CTPR आहे, क्लोरॅन्टिनिलिप्रोल, की जो भरपूर मेजर प्रमाणामध्ये लोक सिंगल साईड फक्त फवारणी करत असतात. अतिशय चांगला मॉलिक्यूल आहे व सर्वजण असा एक शेतकरी नसेल की त्यांनी याची फवारणी केली नसेल. मार्केटमध्ये एकदम धुमाकूळ घालणारा हा मॉलिक्यूल आहे CTPR. दुसरा आहे नोआलुरॉन, बऱ्यापैकी सर्वांना परिचित असेल नोआलुरॉन मॉलिक्यूल. जवळपास जे वयस्कर शेतकरी आहे त्यांनी तर वन साईड प्रत्येक पिकावरती हा मॉलिक्यूल त्यांनी यूज केलेला आहे नोआलुरॉन. आणि तिसरा मॉलिक्यूल आहे इमामॅक्टिन बेन्झिएट. हा तर आता सध्या करंटला एकदम सर्व लोक प्रत्येक पिकावरती त्याचा यूज करताय. तिन्ही मॉलिक्यूल मार्केटमध्ये एकेका फवारणीला आपण यूज करत असतो. चांगले चांगले कीटकनाशक म्हणून हे तिन्ही मॉलिक्यूल एका आड एक एका आड एक आपण प्लॉटवरती मारत असतो. पण या तिन्ही कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन एकत्र आपल्याला या अखंड या प्रोडक्टमध्ये मिळालेलं आहे. हे तिन्ही कीटकनाशक एकत्र केले कंपनीनं व तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं जे कॉम्बिनेशन आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. कोणतंही पीक असो की ज्यावर अळी पडते अशा सर्व प्रकारच्या पिकावरती हे अखंड प्रोडक्ट काम करतो. असं काही नाही की ह्या प्रोडक्टलाच काम कराल किंवा ह्याच पिकावर काम कराल असं नाही. ज्याही पिकावर अळी पडते त्या पिकावर हा प्रोडक्ट काम करतो. कारण की हे तिन्ही मॉलिक्यूल असे आहेत की ह्या एकूण एक पिकावर चालतात. तिन्हीचं कॉम्बिनेशन एकत्र केलेलं आहे, तर त्याच्यामुळं काहीच हरकत नाही, कोणत्याही पिकावर तुम्ही एक्सलंट प्रकारे फवारणी करू शकता. अतिशय सुंदर रिझल्ट आहे. आता याचं प्रमाण सांगतो मी तुम्हाला. याचं प्रमाण तुम्ही 1 लिटर पाण्याला 1 ml पर्यंत यूज करू शकता.
साधारण सिम्पल क्रॉप असेल तर अर्धा ml नाही अतिशय सुंदर रिझल्ट येतात. वांग्यासारखं जर का अतिशय हार्ड लेवलचं पीक असेल तर तुम्ही 1 लिटर पाण्याला 1 mlपर्यंत याचा यूज करू शकता. अतिशय सुंदर रिझल्ट आहे. फायटोटॉनिक इफेक्टसुद्धा अतिशय सुंदर आहे. फुलकळी अतिशय सुंदर प्रकारे लागते. नवीन शेंडासुद्धा निघतो. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट किंवा टॉनिक तुम्हाला वेगळं घेण्याचं कारण नाही. सिंगल वन साईड फवारणा, अतिशय सुंदर रिझल्ट येऊन जातात. टाकायचं असलं तर स्टिकर टाकू शकता, बाकी काही टाकू नका. सिंगल प्रोडक्ट तुमचे सर्व कामं करून घेणार. अतिशय चांगला प्रोडक्ट मार्केटमध्ये आलेला आहे. अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आहे. कोणी विचारही केला नसेल असं कॉम्बिनेशन कंपनी घेऊन आली. नवीन टेक्नॉलॉजीचा जोपर्यंत आपण वापर करणार नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की काही नवीनही मार्केटमध्ये आलं आहे व त्याची एवढ्या चांगल्या प्रकारचे रिझल्टही येतात व एवढा लाँग डिस्टन्सपर्यंत म्हणजे भरपूर कालावधीपर्यंत हे रिझल्ट टिकूनही राहतात. हे तुम्हाला तुम्ही यूज जेव्हा करसाल किंवा स्वतः अनुभव जेव्हा घेसाल तेव्हा तुम्हाला काहीतरी नवीन मिळेल व त्यापासून तुमचा फायदा होईल, तेव्हा तुम्ही दुसऱ्या लोकांना तो प्रोडक्ट सांगसाल. आता मी तर अनुभव घेतला, भरपूर शेतकऱ्यांचाही मला फीडबॅक चांगला आला, त्याच्याकरता मी या प्रोडक्टचा एक व्हिडिओ बनवला व शेतकऱ्यांचे अनुभवही शेअर केले की किती चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन आलं की लोक वांग्यातल्या आळीला परेशान असतात, गोबीतली आळी असो किंवा असे भरपूर पिकं असतात की त्यातली आळीच कवर व्हायला तयार नसते. तर अशा प्रकारच्या ठिकाणी अतिशय एक्सलंट हा प्रोडक्ट काम करतो आहे. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये जा, कोणत्याही चांगल्या प्रकारच्या दुकानामध्ये सुदर्शन कंपनीचा अखंड मागा, नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. आमचा स्क्रीनवरती नंबरही दिला आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलं तर आम्ही प्रॉपर तुमच्या ठिकाणी व्हिजिटही करू. तुम्हाला जर प्रोडक्ट आवडला असेल तर नक्की यूज करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा प्रोडक्ट पोहोचवा, म्हणजे त्यांनाही काहीतरी एक युनिक आणि नवीन कॉम्बिनेशन त्यांच्यापर्यंत पोहोचल. त्यांनाही माहिती पडेल की इतकं हार्ड लेवलचं चांगलं औषध त्यांच्यापर्यंत आलेलं आहे, ते सुद्धा यूज करतील व आपलं पीक चांगलं ठेवतील. सर्व ठिकाणी हा व्हिडिओ पोहोचून टाका, म्हणजे त्यांना एक नवीन प्रोडक्ट माहिती पडेल. धन्यवाद. व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असे युनिक प्रकारचे जे कॉम्बिनेशन आहे ते मी तुमच्यापर्यंत नक्कीच एनी टाईम घेऊन येणार आहे. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व सर्व शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. अखंड.
मी नारायण तायडे, मोबाईल नंबर 9921504060. मी सुदर्शन कंपनीचे अखंड हे औषध फवारलेले आहे व त्याचे मला एकदम जबरदस्त रिझल्ट आलेले आहे. त्या वाळीचा बी नायनाट झालेला आहे आणि मी नंतरही हेच मक्यात टाकणार आहे.
धन्यवाद. तुम्ही बघू शकता.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
एकदा तुमचं संपूर्ण नाव सांगा.
रामेश्वर शंकरदास बैरागी.
ओके. आम्ही जेव्हा 8 दिवसापूर्वी आलो होतो तुमच्या वांग्याच्या प्लॉटवरती, तेव्हा एकंदरीत तुमच्या वांग्याची कंडिशन कशी होती, म्हणजे आळीनं तुम्ही कसे त्रस्त होते, एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
वांगे म्हणजे हे पीक लयच अवघड आहे. याच्यात कोणतं काही हे घेतलं तर आळी मारत नव्हती आणि हे औषध मारलं तेव्हापासून क्वालिटी चांगली झाली, हे तुम्ही पाहू शकता.
बरोबर. आम्ही जेव्हा 8 दिवसापूर्वी आलो होतो की तेव्हा बऱ्यापैकी एक कॅरेटसुद्धा वांगं तुमचं निघत नव्हतं आणि सेटिंग नव्हतं.
नाही.
आज 8 दिवसानंतर आपण त्याच प्लॉटवरती परत आलेलो आहे. तर आपण एकंदरीत वांग्याची कंडिशन बघू शकता की एकदम मोठ्या प्रमाणात फ्लॉवरिंग झालेली आहे, व्यवस्थित त्याची सर्व सेटिंग झालेली आहे, कुठल्याही प्रकारची आळी दिसत नाही. एका एका देठाला 3-3 4-4 वांगे पूर्ण सेटिंग आहे आणि हे वांगे सेटिंग असून यात कोणत्याही प्रकारची आळी नाही. बघा, हे 3 वांगे इथे सेटिंग झाले, वरती आता या काळ्या पूर्ण सेटिंग होत आहे. हे बघा, आपण इथं काढलं, हे बघा, इथं पण आता हे तर सर्व सेटिंग इथं झालेली आहे.
हे दुकान. इथं चारचे झालेली.
हे बघा. हे बघा, इथं चार वांग्यांची सेटिंग झालेली आहे. एक सुद्धा वांग किडकं नाहीये.
नाही.
म्हणजे ॲट ए टाइम चार चार वांगे सेटिंग होऊन तुम्हाला आळी नावाचा प्रकार इथं कुठंच दिसणार नाहीये. याच्या अगोदर त्यांनी भरपूर प्रकारच्या फवारण्या घेतल्या, पण त्याला कोणत्याही प्रकारचं कंट्रोल वांग्यावरती भेटत नव्हतं. तर सुदर्शन.